आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Prahar संघटनेसंदर्भात. Prahar संघटनेचं मंत्रालयाबाहेर आंदोलन सुरू आहे. Prahar संघटना आक्रमक झालेली आहे. मंत्रालयाबाहेर हे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी Prahar संघटना आक्रमक झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं Prahar संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचले होते. मात्र या सर्व कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. मोठ्या संख्येनं महिला कार्यकर्त्या सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मंत्रालयाबाहेर हे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत, त्या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. तर मंत्रालयाबाहेर हे आंदोलन सुरू असून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या आंदोलकांची आता पोलिसांकडून धरपकड सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येनं महिला सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यात. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नांसंदर्भात हे आंदोलन आहे. एकीकडे बच्चू कडू हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावली आहे. तर दुसरीकडे मंत्रालयाबाहेर Prahar संघटनेचे हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, काय नेमकी आता तिथली स्थिती आहे?
अगदी बरोबर जगदीश, बघू शकतो मंत्रालयाच्या गार्डन गेटच्या बाहेर Prahar संघटनेकडनं आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं. नुकत्याच आता पोलिसांच्या 2 ते 3 गाड्या या ठिकाणावरनं गेलेल्या आहेत आणि सोबतच रुग्णवाहिकामधनं देखील 2 रुग्णवाहिका या ठिकाणावरनं गेलेल्या आहेत. ही शेवटची गाडी आहे. धरपकड सर्व प्रहारच्या आंदोलनाच्या कार्यकर्त्यांकडनं करण्यात आलेली आहे. इथे काही आता आंदोलक देखील आहेत, त्यांच्याशी बोलूयात. दादा, आंदोलन तुम्ही केलं इथे, काय नेमकं म्हणणं होतं तुमचं आणि तुम्हाला काय पाठपुरावा झालाय का?
आम्ही मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलेलं काल आणि सांगितलेलं आमच्या शिष्टमंडळाला भेट द्या. बच्चू कडू साहेब जे उपोषणाला बसलेत त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करा आणि बच्चू भाऊंचं उपोषण संपवावं यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं. भेट देत नव्हती, यामुळे आंदोलन झालेलं आहे.
अर्थातच अपंग आहात तुम्ही आणि तुम्ही सर्व या ठिकाणी आलेला होतात. सरकारकडनं काही विशेष काळजी आपली घेण्यात आलेली आहे का?
हे बघा, आता 100% व्हीलचेअर दिव्यांग आहोत, त्यांना आम्हाला असं गाडीत टाकून सरकार घेऊन चाललं आहे.
अर्थातच बघू शकतो आम्ही आतंकवादी आहोत अशा पद्धतीची वागणूक आम्हाला देण्यात येत आहे, असे संघटनेचे कार्यकर्ते आंदोलनकर्ते या ठिकाणी बोलत होते. जगदीश, बघू शकतो ही गाडी जी आहे ती आता गेलेली आहे, पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन जाण्यात येत आहे, कारण की अर्थातच मंत्रालय परिसर आहे हा गार्डन गेटच्या समोर आंदोलन करत होते आणि गार्डन गेट समोर किंवा मंत्रालय परिसरामध्ये आंदोलन जे आहे ते करता नाही येत याची कोणतीही पूर्वकल्पना दिली नव्हती, कुठल्याही प्रकारची माहिती जी आहे ती नव्हती आणि त्यामुळे सर्व आंदोलनकर्त्यांची जोरदार धरपकड जी आहे ती या ठिकाणी झाली होती. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात होता. एकीकडे पाहायला गेलं तर बच्चू कडू यांचं अमरावतीमध्ये आंदोलन सुरू आहे, त्यांची तब्येत जी आहे ती दिवसेंदिवस वेळोवेळ खालवत चाललेली आहे, त्यांचं वजन जे आहे ते देखील 2.5 किलोपर्यंत कमी झाल्याची माहिती येत आहे.
हो,
त्यामुळे प्रहारचं महाराष्ट्रभर हे आंदोलन होताना दिसून येत आहे आणि त्यातलाच एक इम्पॅक्ट जो आहे तो मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर दिसून आला होता आता.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.